माझ्या पित्याच्या सेवेमध्ये पुंडल विठ्ठला.
रुक्मिणीसाठी आला तू पांडुरंग विठ्ठला, गाईचा राया नाही बादमला तू विठ्ठला, मीराबाई तिथेला हरी ओम विठ्ठला, मीराबाई तिथेला हरी ओम विठ्ठला.
स्वतःच्या डाव्या हाताने पुढे येत राहा.
विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. कोणी दिठेला हरी ओम विठ्ठला, कोणी कोणी दिठेला हरी ओम विठ्ठला, vitthal vitthal vitthala Hari Om Vitthala, vitthal vitthal vitthala Hari Om Vitthala.
नवीन येणारे सगळे डाव्या आणि उजव्या बाजूने आत या, मागे या, मागे.
रुक्मिणीकांता विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला, रुक्मिणीकांता विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला, वासुदेवा विठ्ठला हरी ओम विठ्ठला, वासुदेवा विठ्ठला हरी ओम विठ्ठला, vitthal vitthal vitthala vitthal vitthal vitthala Hari Om Vitthala, vitthal vitthal.
समीपही दिसे पंढरी याच मंदिरी माऊली माझी, मुखदर्शन व्हावे आता तू सकल जगाचा त्राता, घे कुशीत या माऊली तुझ्या पायरी ठेवितो माथा. माऊली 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 माऊली. धावते वैष्णवाना दिशा.
दाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, लेहुनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या राहुळा.
आज हरपला देह भान, जीव झाला खुळा बावळा, रागा तुझ्या लोचनात बाबड्या लेकराचा लळा. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली, तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस का लागली, जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू
एक राऊंड पूर्ण झाल्यानंतर आपापल्या सायकल जवळ येऊन थांबा. एक राऊंड पूर्ण झाल्यानंतर आपापल्या
तुझी सावली गळा भेट देण्या निघाली, तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
अखंड भारत देश तुमची शिस्त अनुभवतो आहे. संजय मयुरेश स्टेजकडे यायचंय. गोल फिरून झाल्यानंतर पुन्हा आपल्या सायकल जवळ येऊन थांबायचं आहे.
ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली, तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस का लागली.
क्या बात! वा वा!
जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
अंगावर शहारे येत आहेत.
माऊली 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 रूप तुझे. माऊली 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 रूप तुझे. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठू नामाचा गजर करताना अंगावर शहारे येत आहेत. भक्तीमध्ये तल्लीन झालेले तमाम सायकल स्वार या राज्याला, या देशाला नवीन संदेश एका पावन भूमीमधून आपण देत आहात.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला.
सोहळा अगदी काही क्षणात आपण अनुभवणार आहोत. स्वतःच्या डाव्या हाताने पुढे या, भरपूर जागा आहे. बाहेरच्या आत येऊ द्या प्लीज, बाहेरच्या आतमध्ये येऊ द्या.
बापा घेऊन आला पुंडलिका विठ्ठला, नरसी मेहता दिठेला हरी ओम विठ्ठला, नरसी मेहता दिठेला हरी ओम विठ्ठला. रुक्मिणीकांता विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला, रुक्मिणीकांता विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला, द्वारकेचा राजा तू पंढरीच्या पाटला, द्वारकेचा राजा तू पंढरीच्या पाटला. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
सीता श्याम विठ्ठला, राधा श्याम विठ्ठला, सीताराम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल.
छत्रपती शिवाजी महाराज की. याचा विचार करूया आणि स्टेजवर गर्दी नको. हा, thank you so much. जे बाहेरच्या रिंगणातले सायकल स्वार स्वतःहून मागे गेले त्यांचे मी हात जोडून मनापासून धन्यवाद.
विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठल.
हा, किंवा डौलत राहा.
पांडुरंग विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम.
या संपूर्ण सायकल वारीचा उद्देश सांगतील आणि त्यानंतर थेट आदरणीय रक्षाजी खडसे शुभेच्छा देणार.
सर्व सायकल वीरांना मानाचा मुजरा या.
मी खूप खूप.
आज इथे अखिल महाराष्ट्र पंढरपूर सायकल वारी समितीच्या वतीने आज आपण जी सायक्लोथॉन सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रभरातनं आलेले सगळे सायकलिस्ट आज ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले जिल्ह्याचे पालकमंत्री गोरेसाहेब सुद्धा होते, आपले इथले आमदार, माझ्यासोबत इथे आलेले आपले विभागाचे खासदार धैर्यशील पाटील साहेब, इथे असलेले आपले आमदार पाट पाटील साहेब व सर्व सन्मान्य व्यासपीठ, आमचे स्पोर्ट ऑथॉरिटी.
जो इव्हेंट आहे जगभरापर्यंत, देशाच्या पातळीपर्यंत नक्कीच पोहोचलेला आहे, त्याच्यात कुठे दुमत नाही. कारण की एक भारत सरकारची प्रतिनिधी म्हणून आज मी या कार्यक्रमाला आलेली आहे आणि त्यातल्या त्यात मला जास्त अभिमान आहे की मी पण महाराष्ट्राची आहे, आपले सगळे लोक आहे. आणि आज मला पूर्ण खात्रीने मी सांगते की देशभरामध्ये जेवढे सायकलिंगचे इव्हेंट सुरू आहे त्यामधला हा सगळ्यात मोठा इव्हेंट आहे असं म्हणायला हरकत नाही. आज आपल्या सोबत इथे जे सायकलिस्ट आहे आपले अमितजी सुद्धा उपस्थित आहे, असे अनेक लोक उपस्थित आहे. तर मी आपले नाशिकचे लोक असतील, अमरावतीचे असतील, लातूर सॉरी बारामतीचे असतील, लातूरचे असतील, पंढरपूरचे असतील, सगळ्या जिल्ह्यातनं आलेले, प्रत्येक जिल्ह्यातनं आलेल्या सगळ्या लोकांना, जळगाव आहे, सगळेच लोक आहे, सगळ्या लोकांचं खूप खूप मनापासून मी अभिनंदन करते. आणि आपल्यालाही सांगते की जे संकल्प जो तुम्ही घेतलेला आहे तो कुठेही थांबू नका. मी आपल्याला शब्द देते की भारत सरकारच्या वतीने जी जी काही मदत लागेल ती पूर्ण शंभर टक्के आपल्याला करण्यात येईल. आणि हा इव्हेंट नक्कीच आपल्याला जग जगाच्या पातळीवर घेऊन जायचा आहे की कारण की पंढरपूर हे आपलं मानाचं स्थान आहे, आपलं दैवत आहे आणि आपल्या महाराष्ट्राच्या लोकांना अभिमान राहायला पाहिजे की पंढरपूर हे आमच्या जगाच्या पातळीवर सायकलच्या माध्यमातून कुठे ना कुठे उमटलं. खरोखर ह्या देशाला विकसित बनवायचं असेल तर आपल्या सगळ्यांचा सहभाग प्रत्येक गोष्टीमध्ये असणं हे अत्यंत गरजेचं आहे, जे तुम्ही ऑलरेडी सायकलिस्टच्या माध्य सायकलच्या माध्यमातून करताय. पण त्याचबरोबरने एक झाड सुद्धा तुम्ही दरवर्षी आपल्या आपल्या नावाने लावा, आपल्या आईच्या नावाने लावा. एक पेड माँ के नाम हे सुद्धा आदरणीय मोदी साहेबांनी.